धुळे शहरात फटाके फोडत भरधाव बुलेट चालवणाऱ्यांची संख्या वाढली आहे. अनेक ठिकाणी बुलेटस्वारांच्या उच्छादामुळे सर्वसामान्य नागरिक अक्षरशः वैतागले. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अशा बुलेटस्वारांचा आवाज दाबण्यासाठी कठोर पावले उचलली. त्यांनी शहरात नाकाबंदी करत तासाभरात तब्बल शंभराहून अधिक बुलेट धारकांवर दंडात्मक कारवाई केली. इतकेच नव्हे तर सर्व बुलेटचे सायलेन्सर काढून संतोषी माता चौकात रोड रोलर फिरवण्यात आला. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी केलेल्या या कारवाईचे शहरातील सर्वसामान्य नागरिकांकडून जोरदार कौतुक करण्यात येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून बुलेट वाहनाला कर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवून शायनिंग मारणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. काही बुलेटस्वार कानठाळ्या बसवणाऱ्या आवाजाच्या माध्यमातून शहरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्नही करताना दिसले. परिणामी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळं अशा फटाके फोडणाऱ्या बुलेटस्वारांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिले होते. शिवाय कारवाई करताना बुलेटचे सायलेन्सर काढून घेण्याचेही निर्देश देण्यात आले होते. काल तासाभराच्या नाकाबंदीत सुमारे शंभराहून अधिक बुलेट चालकांना पकडण्यात आलं. तसेच त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करताच बुलेटचे सायलेन्सर काढून घेण्यात आले. त्यामुळे बुलेटधारकांचे धाबे दणाणले होते. शंभराहून अधिक सायलेन्सरवर शहरातील संतोषी माता चौकात रोड रोलर फिरवण्यात आला. स्थानिक बाजारात एका सायलेन्सरची किंमत अंदाजे तीनशे रुपये आहे. त्यानुसार एकूण तीन लाख रुपये किमतीचे सायलेन्सर नष्ट करण्यात आले. तसेच बुलेटधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली.